राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
सुमारे 1,500 किलो गोमांस घेऊन जाणारा संगमनेरचा टेम्पो व चालक ओतूर पोलिसांच्या ताब्यात. कल्याणनगर महामार्गावरील ओतूरकडून मुंबईच्या दिशेने जाणारा एक टेम्पो क्रमांक MH 12 QW 2871 हा दिनांक 9 मार्च रोजी सायंकाळी अंदाजे 7 वाजण्याच्या सुमारास अवैधरित्या गोमांस घेऊन जात आहे, अशी गोपनीय माहिती बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सदर टेम्पोची ओतूर पोलिसांना माहिती देऊन कोळवाडी गावच्या परिसरात अडवून तपासणी केली. त्यात भाजीपाल्याच्या खालील बाजूस सुमारे अंदाजे 1500 किलो गोमांस आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. टेम्पो चालक नासिर मोहम्मद शेख, राहणार संगमनेर कोल्हेवाडी यास पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार भारती भवारी या करत आहे. सदरची कामगिरी ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लव थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली बजरंग दलाचे कार्यकर्ते ऋषिकेश शेलार, रविराज चाळक, सुशांत डुमरे, निखिल घोगरे, प्रताप लोहोटे, पोलीस हवालदार नामदेव बांबळे, महेश पटारे, बाळशीराम भवारी, संदीप भोते यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.